केली आहे. कसं आठवली कोणास ठाऊक बायकोवरती केली आहे. मी बोलका ती अबोली, मी बोलका ती अबोली, ही विसंगत काय जुळत नाही. मी बोलका ती अबोली, ही विसंगत काय जुळत नाही. तरी माझ्याबरोबर जुळून घेते, माझ्यासाठी हे आश्चर्य आहे. मी बोलका ती अबोली, ही विसंगत काय जुळत नाही. तरी माझ्याबरोबर जुळून घेते, हे माझ्यासाठी आश्चर्य आहे. करते नेहमी काळजी माझी, घरच्या शिवाय बाहेरचं तुम्ही काही खात नाही. म्हणून पहाटे 3 वाजता नोकरीला जाण्यासाठी तयार करून देते डबा. इतकंच नसून माझ्या आई वडील लेकरांची सेवा करते. हे काय कमी आहे?
क्या बात है, वाह.
हे काय कमी आहे? करते नेहमी काळजी माझी, घरच्या शिवाय बाहेरचं तुम्ही काही खात नाही. म्हणून पहाटे 3 वाजता नोकरीला जाण्यासाठी तयार करून डबा देते. इतकंच नसून माझ्या आई वडील व लेकरांची सेवा करते. हे काय कमी आहे? हे काय कमी आहे?
हो, मी घेऊन येतो ते.
रुसून बसली एकदा तरी असं कधी मला आठवत नाही. रुसून बसली एकदा तरी असं कधी मला आठवत नाही. मी उठतो पहाटे लवकर, माझ्या बरोबर उठल्याशिवाय राहत नाही. मी उठतो पहाटे लवकर, माझ्या बरोबर उठल्याशिवाय राहत नाही. हेवा वाटतो मला तिचा, तिला देण्यासाठी दुःखाशिवाय माझ्याकडे दुसरं काय. हेवा वाटतो मला तिचा, तिला देण्यासाठी दुःखाशिवाय माझ्याकडे दुसरं काय. रात्रीची झोप मोडते म्हणून कधी माझ्याबरोबर कधी कुरकुर केले नाही. रात्रीची झोप मोडते म्हणून कधी माझ्याबरोबर कुरकुर केले नाही. स्वयंपाक बनवण्यात हातात तिच्या स्वादिष्ट अशी चव हाय. स्वयंपाक बनवण्यात हातात तिच्या स्वादिष्ट अशी चव हाय. खरं सांगतो मला देण्यासाठी तिची अशी अनमोल अशी किंमत हाय. मला खरं सांगतो मला देण्यासाठी तिची ही अनमोल अशी किंमत हाय. मी गरीब भोळा कवी, मी गरीब भोळा कवी, माझ्याकडे देण्यासाठी तिला कवितेशिवाय पर्याय काय. मी गरीब भोळा कवी, माझ्याकडे तिला देण्यासाठी कवितेशिवाय पर्याय काय. फार फार झालंच तर, फार फार झालंच तर एक तिला देऊ शकतो. फार फार झालं तर एक तिला देऊ शकतो. अखंड सौभाग्यवती भव, ह्याच्याशिवाय माझ्याकडे दुसरं काय? ह्याच्याशिवाय माझ्याकडे दुसरं काय? ह्याच्याशिवाय माझ्याकडे दुसरं काय? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर. खूप.